तर कोल्हापुरातल्या अधिवेशनात मुख्यमंत्री शिंदे यांनी Uddhav Thackeray ंवर कडाडून हल्लाबोल केलाय. माझ्या घरावर हल्ला करण्यासाठी बैठक झाली होती असा आरोप शिंदेंनी ठाकरेंवर केलाय. तसंच नक्षल्यांनी एकनाथ शिंदेंची हत्या करावी असं मनात होतं का म्हणून Z+ security नाकारण्यात आली असा सवालही शिंदेंनी केलाय. तसंच ठाकरे दिसतात तसे नाही, या चेहऱ्यामागे अनेक चेहरे आहे असं म्हणत शिंदेंनी ठाकरेंवर टीका केली आहे.
त्या काळामध्ये माझ्या घरावर आंदोलन करणार, हल्ला करणार म्हणून बैठक झाली. बैठकीमध्ये इथे बसलेले काही लोक असू शकतात. कोण जाणार पुढं, कोण जाणार? आणि माझ्याकडे येणं काय हेरागावाळ्याचं काम नाही. माझ्याकडे मधमाशांचं पोहळ आहे. मधमाशांचं पोहळ कार्यकर्त्याचा मोहळ आहे. ती मधमाशी कुणाला कुठं चावेल ते कळणारही नाही. त्याला हिंमत लागते. आलेले मी तेव्हा बोललो होतो, आलेले पायाने जाताना ॲम्ब्युलन्समध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. शंभूराजनी मिटिंग घेतली. सकाळी किती वाजता तुम्हाला फोन आला होता? 7:45. 7:45ला तर कधीच उठताना बघितलं नाही. 7:45 वाजता फोन केला, शंभूराज तुम्ही बैठक घेतलेली आहे Z+ सिक्युरिटीची, ती देऊ नका बिलकुल. काय तुमच्या मनामध्ये होतं की नक्षलांनी एकनाथ शिंदेची हत्या करावी, त्याचा खून करावा, काट्याने काटा निघावा, असं होतं का? तुमची संपत्ती बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेला नको. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, हेच आमचं ऐश्वर आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं? तुम्हाला कोणीतरी मध्ये म्हणाल यांना तर खोके पुरत नाही ना, कंटेनर लागतात. आणि त्याचा साक्षीदार सगळ्यात जास्त मी असू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.